पूर्व विभाग मध्यवर्ती नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने सन 2024च्या उत्सव समितीची बैठक 4 ऑक्टोबर 2024 रोजी मध्यवर्ती महामंडळाच्या कार्यालयात विष्णू कारमपुरी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी उत्सव समितीचे अध्यक्ष लोकेश नंदाल यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रामुख्याने नवरात्रोत्सवात सार्वजनिक नवरात्र मंडळांना येणाऱ्या अडचणी व महिलांचा मोठा सण असल्याकारणाने त्यांचे काही प्रश्न, त्याचबरोबर शांतता, सुव्यवस्था या सर्व बाबींमध्ये या बैठकीत चर्चा करण्यात आली. त्यानुसार 4 ऑक्टोबर रोजी महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देणे, 5 ऑक्टोबर रोजी उत्पादन शुल्क विभागीय आयुक्तांना निवेदन देणे, त्याचबरोबर 6 ऑक्टोबर रोजी सोलापूर तुळजापूरला जाणाऱ्या भाविकांची गैरसोयी दूर करणे यासाठी सोलापूर ते तुळजापूर दौरा, 7 रोजी पूर्व विभागातील सर्व नवरात्र मंडळांना भेटी देणे, 8 व 9 ऑक्टोबर रोजी महिलांच्या बतुकम्मा आणि इतर स्पर्धा आयोजित करणे, 9, 10, 11 ऑक्टोबर असे 3 दिवसांमध्ये आरास स्पर्धेत भाग घेतलेल्या नवरात्र मंडळांचे परीक्षण करणे, 12 ऑक्टोबर रोजी दसरा शिलांगण कार्यक्रमास आणि सर्व मंडळांच्या मिरवणुकीमध्ये भेट, त्याचबरोबर कोजागिरी पौर्णिमे रोजी उत्सव समितीच्या कार्यालयात सर्व पदाधिकाऱ्यांचे सीमोल्लंघन कार्यक्रम आणि पालखी पूजा अशा सर्व कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. लोकेश नंदा यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या बैठकीत उपाध्यक्ष सलीम शेख, उपाध्यक्ष अमर बोडा, उपाध्यक्ष कालिदास काळपगार, कार्यालय प्रमुख विठ्ठल कोराडकर, सल्लागार प्रभाकर गाडगे, नागनाथ कारमपुरी, श्रीनिवास चिलवेरी, राजू रोडगेकर, प्रसिद्धी प्रमुख गणेश मंता, महिला प्रमुख रेखा अडकी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.